पुन्हा
बिल तेल खालच घे. खपकन. लाशे बिचारी सब्जी की.
उतार उतार.
ए आई शपथ जळला.
लाशे बिचारी तोंडावर उडील.
भोजन खतरनाक होणार आहे. हे पहा, एवढे आम्ही पाव आणलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत जंगलामध्ये. तर आपण आपले ब्लॉग जे असतात ते जास्त करून जंगलामध्येच असतात. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत एकदम नवीन काहीतरी करायला. तर मित्रांनो, आज आपल्याला शेवभाजी बनवायची आहे. तर आपण कुठं ह्या इकडे जाणार आहोत ह्या लोकेशनमध्ये. तर मित्रांनो, ब्लॉग खतरनाक होणार आहे. तुम्ही सर्व काही A to Z पद्धतीने सर्व माहिती पाहायची आहे. तर आपण आता जाऊया आणि तिथं कसं काय होणार आहे, कसं आपण शेवभाजी बनवणार आहोत ते तुम्हाला दाखवायचं आहे. आणि आपण सर्व पाव बी आणले आहेत आणि शेव पण आणलेले आहेत. एकदम मस्त ब्लॉग होणार आहे. तर मित्रांनो, आपण आता सुरुवात करूया तिकडे जाऊन आणि तिकडे लोकेशन आपण तुम्हाला दाखवणारच आहोत. तर तिकडे फिरून दाखव कशी जागा आहे ते तुम्हाला आम्ही दाखवतो. तिकडे जायचं आहे आपल्याला आज. तर फायनली मित्रांनो, आपण आलो आहोत ह्या ठिकाणी. ह्या ठिकाणी आपल्याला शेवभाजी बनवायची आहे. तर मित्रांनो, हे पहा कसं दिसतंय वातावरण, कसं नेचर दिसतो, एकदम व्ह्यू कसा दिसतो ते पहा मित्रांनो, एकदम मस्त.
बाहेर लटकला खालून काटा आपण काय खालून
तुम्हाला मी मागच्या कॅमेऱ्याने दाखवतो.
तो का तेल मगून निघत आहे.
तर मित्रांनो, आपल्याला ह्या ठिकाणी बनवायचं आहे. हा पहा, चुल्याचं काम सुरू केलं. आता मस्तपैकी आपण इथं शेवभाजी बनवणार आहोत. तर हे पहा.
अंत बघून.
तर मित्रांनो, हे पहा, आता आपण स्टोव चेटवली आहे. तर आता आपण शेवभाजी बनवायला लगेच सुरुवात करूया इथं.
आता जवळच आठवून काय लांब आहे ते का नाही?
हा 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 हा. दे आधी
तर मित्रांनो, आता आपण शेवभाजी बनवायला सुरुवात करूया.
ते मसाला पाहिजे.
मसाले दे इकडे.
मसाला दिया. हे लसूण पेस्ट थोर इथे बाटली.
कर ना, काही नको चावलामध्ये जाऊ. ह्या उगव काय काय आहे ते टाकू ना.
उडील तेल खालच घे. खापकन. लाशा बिशा आधी सब्जी की.
उतार उतार उतार. ए आई शपथ जळला.
लाशा बिशा आधी तोंडावर उडील.
अरे ते काहीच नाही माझ्या यायला.
हो खाली ठेव. काय तू
ते काट इरुतलं एकदा तो द्या.
घापकन.
ह्या ते बीस लागणार. तर हो र वजन ते.
तर मित्रांनो, हे पहा, चुकून थोडं वेगळं झालं आणि सर्व तेल बाहेर उडालं आणि झाक घेतली, स्फोट झाला. हे पहा, तेल काहीच नाही त्याच्यामध्ये. पण आता जशी होईल तशी आपण आता शेवभाजी करण्याचा प्रयत्न करू मित्रांनो.
बस.
बस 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 काय काय नाही.
काय रे? हॅलो.
तर आता आपण मित्रांनो शेवभाजी टाकू त्याच्यामध्ये. इकडून जाऊ ना जवळ होऊन. पाणी आण, पाणी आण, इकडं पाणी. तर मित्रांनो, आता आपण शेवभाजी पूर्णपणे त्याच्यामध्ये टाकली आहे. पाहूया कशी होते, कारण झाक उठली होती, तेल नष्ट झालं होतं. पाहूया कशी होते ती. तर आता आपली शेवभाजी तयार झालेली आहे. तर आता मस्तपैकी आपण आता मस्त जेवण करूया मित्रांनो. तर थांबा थोडा वेळ, आता लगेच सुरुवात करणार आहोत आपण. मस्त शेवभाजी झाली तयार मित्रांनो आपली.
येणार मला शिवून.
तर मित्रांनो, आता आपली शेवभाजी पूर्णपणे झालेली आहे आणि हे पहा, पावाच्या लाद्या पण आपले आणल्या आहेत. तर मस्तपैकी आता आपलं शेवभाजीचं जेवण होणार आहे, वनभोजन खतरनाक होणार आहे. हे पहा, एवढे आम्ही पाव आणलेले आहेत. किती आहेत सगळं? 6 100 6 3 8 6 24 6 25 8 8 1 4
40.
आठ आठ आठ.
तर मित्रांनो, आता आपण सुरू करूया. पहिली टेस्ट घेऊया, कारण झाक उठली होती. पाहूया कसं टेस्ट झालेली आहे ते. तर मित्रांनो, खूप छान मस्त झालेली आहे शेवभाजी. तर आपण आता सर्वजण खायला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वांचं आता शेवभाजीचं जेवण सुरू करणार आहोत. तर आता आम्ही सुरुवात केलेलीच आहे. हे पहा, मस्तपैकी शेवभाजी आता आपण खाणार आहोत. हे पहा, सर्वांना पावबीव वाटून दिलेले आहेत. तर मित्रांनो, लय भारी टेस्ट आलेली आहे आणि पूर्ण तेल जे होतं ते संपलं होतं, उडलं होतं, झाक उठली होती, तरीही एकदम मस्त शेवभाजी तयार झाली. तर मस्तपैकी आता आपण जेवून घेऊया मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लई मजा आली, एकदम मस्त स्पोर्ट झाला, त्याच्यामुळं आम्ही नंतर इंटरेस्ट घेतलं नाही त्याच्यामुळं, पण मग एकदम मस्त शेवभाजी झाली. जरी सर्व तेल नष्ट झालं तरीही मस्त शेवभाजी तयार झाली आणि एकदम सर्वांनी एकदम पोट भरून खाली. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढाच. जय हिंद, वंदे मातरम.